नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पावभाजी रेसिपी. तर पावभाजी आहे ना, मी आज दहा ते पंधरा जणांसाठी पुरेशी होईल अशा पद्धतीने बनवणार आहे. अगदी रेस्टॉरंटसारखी आणि छोट्या मोठ्या पार्टीसाठी अगदी छान उत्तम पर्याय आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी पाव किलो वाटाणे घेतलेले आहेत आणि पाव किलो बीट घेतलेला आहे. तर इथे ना मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये घेतले आहे फ्लॉवर, शिमला मिरची, गाजर, बटाटे आणि ना मला गावठी टमाटर भेटलेले होते तर ते मी घेतलेत. तर कट करून घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालत आहे आणि अर्धा ते एक ग्लास पाणी घालून छान आता कुकरला ना शिट्टी करून घेणार आहे. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये भाज्या छान शिजतात. भाज्यांचं प्रमाण मी पुढे सांगते. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर इथे घेतलेली आहे कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची. तर तर सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक ते दीड इंच अद्रक आणि एक गड्डी लसूण आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही ना आता मी जाडसर असं वाटून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घातलं आहे एक बटर क्यूब. तर बटर आहे ना छान वितळल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे दोन ते तीन मोठे कांदे. जर तुमचे मध्यम साईजचे असतील तर तीन ते चार घालू शकता. तर आता कांदा आहे ना छान परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा आहे ना मस्त परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे हिरवा मसाला वाटून घेतलेला. तर आता हे ना मी कांद्यामध्ये सोबतच घालत आहे आणि छान परतून घेणार आहे. तर वाटण आहे ना मी असं दरदरीतच ठेवलेलं आहे आणि खूपच छान असे सुगंध येतो पावभाजीला. तर पावभाजीची भाजी बनवताना ना तुम्ही कोणतीही भाजी तुमच्या आवडीनुसार घेतलात तरीही चालेल, त्या निमित्ताने तरी मुले भाजी खातील. आता मसाले घालते. तर घेतले आहेत थोडीशी पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी. पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाला आहे ना मी दोन ते अडीच चमचा घालत आहे आणि लाल तिखट मिरची आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर सर्व मसाले आहेत ना छान परतून घेणार आहे. तर यामध्ये ना धना पावडर आणि जिऱ्याची पावडर घालायची विसरली होती, तर मी आत्ता घालत आहे एक चमचा धन्याची पावडर आणि अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. तर छान मिक्स करून घेणार आहे आणि एकत्र छान असं परतून घेणार आहे. तर ना आता मी कुकरचं झाकण खोलते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता ही जी ही टमाटरची सालं आहेत ना निघालेली वर, ती मी बाजूला काढून घेते. तर सगळ्याच टमाटरची सालं काढून घेतलेली आहेत. तर आता या भाज्यांमधलं जे पाणी निघालेलं आहे ना, हे पाणी ना मी जे मसाले मी आता परतून घेत आहे ना पावभाजीसाठी त्या मसाल्यामध्ये घालत आहे. तर त्याने काय होतं, या मसाले आहेत ना जळणार देखील नाहीत आणि छान अशी सुगंध येतो भाजीला.
तर मसाला परतते वेळेस ना गॅस आहे तो एकदम मी कमी करून घेतलेला आहे आणि छान मसाले आहेत ना परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे मसाले परतलेले आहेत. तर आता ना मी साईडला ज्या कुकरमधल्या भाज्या आहेत ना त्या मॅश करून घेते. तर अगदी प्युरे करणार नाही, थोडं जाडसरच ठेवणार आहे. तर पहा छान असं ना मॅश झालेला आहे. तर आता ना जो हा मसाला तयार झालेला आहे तर बनवलेली प्युरे आहे ना पूर्ण भाज्यांची मॅश करून घेतलेल्या भाज्या त्या मी कढईमध्ये घालणार आहे. तर तुम्ही पाहू शकता भाज्या आहेत ना मी जास्त असं प्युरे केलेल्या नाहीत. तर काय झालं ना मला कढई ही जरा छोटी पडली, तर एकदा मिक्स करून घेते आणि ना ही भाजी आहे ती दुसऱ्या मोठ्या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा रंगही फार सुंदर दिसत आहे आणि पावभाजी जी आहे ना किती सुंदर अशी छान तयार झालेली आहे. तर या भाजीला ना मी आता छान अशी उकळी काढून घेणार आहे. त्यासाठी गॅस कमी ते मध्यमवरच ठेवणार आहे आणि यावर ना छान असा तडका देणार आहे. तर तडक्यासाठी ना मी अशी कढई छोटीशी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल गरम करून एक बटर क्यूब घातला आहे आणि एक चमचा लाल तिखट. तर छान आता ना लाल तिखट घातल्याच्या नंतर परतून घेणार आहे बटरमध्ये. तर तडका तयार झालेला आहे. तर हा तडका आहे ना भाजीवर घालते. तर भाजीला देखील अशी उकळी निघालेली आहे. तर पहा छान अशी भाजी तयार झालेली आहे, किती सुंदर असा रंग दिसत आहे. तर भाजी आहे ना थंड झाल्याच्या नंतर आणखीन घट्ट होते. तर पहा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, अगदी रेस्टॉरंटसारखी, रंगही फार सुरेख आलेला आहे. तर आता ना मी गॅस बंद करून घेते आणि नवर कोथिंबीर घालते. तर पहा आता ना मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावर घातलेला आहे बटर क्यूब आणि बटर आहे ना छान पसरवून घेतल्याच्या नंतर यावर ना घालणार आहे पाव. तर पाव आहे ना मी साधाच बटर पाव बनवणार आहे. जर तुम्हाला मसाल्याचा लागत असेल तर या याच वेळी ना थोडासा पावभाजी मसाला घालायचा आणि थोडासा लाल मिरची पावडर आणि पाव आहे ना छान त्यामध्ये पसरवून ना छान खालीवर करून घ्यायचा आणि वर थोडीशी कोथिंबीर घालायची, मस्त मसाला पाव तयार होतो. तर मी फक्त साधाच बनवत आहे. तर पाव आहे ना पूर्ण पावला मस्त असा बटर लागलेला आहे. तर पाव तयार झालेला आहे. तर मी आता बाजूला काढून घेते. तर पहा छोट्या पार्टीसाठी दहा ते पंधरा जणांसाठी अगदी रेस्टॉरंटसारखी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी मुलांना अशा या सगळ्या भाज्या या पद्धतीने बनवून खाऊ घालू शकता, अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.